हाय फ्रेंड्स, हे बघा इथं मी 4 पळी तेल घेतलं आहे आणि इकडे मी लसूण फोडणीला टाकला आहे, कांदा आणि टॅमॅटो परतून घेतला आहे. आता यावर मी कोबी पण टाकते. हे बघा, यामध्ये मी कोबी पण टाकला आहे. हे बघा, तो आता परतून घेते मी. आणि गाजराचे तुकडे पण मी टाकले ते बघा कोबीच्या भाजीमध्ये गाजराचे तुकडे हे पण परतून घेते मी. आता ही भाजी वाफेवर परतून घेते भाजी मी. त्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. असं व्यवस्थित मी सगळी भाजी मी परतून घेणार आहे. याच्यावर परततानाच ती बघा आपली केवढी आळते बघा भाजी. बघा, आता यावर मी 5 मिनटं यावर मी झाकण ठेवणार आहे. मी वाफेवर भाजी करणार आहे मी. त्याच्यावर मी आता झाकण ठेवते भाजीवर. आता भाजी मी वाफेवरच शिजवणार आहे. स्लो गॅस ठेवला आहे मी. हे बघा, मी आता झाकण काढते भाजीवरचं. भाजी अशी थोडी परतून घेते परत. हे बघा, बावली आपली भाजी बघा, मस्त आहे बघा. पहिला केवढी होती, आता कमी दिसायला लागली बघा. यामध्ये थोडं हळद, मिरची पावडर, तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तिखट जास्त टाका, पावभाजी मसाला. पावभाजी मसाला टाकल्यावर मस्त भाजी छान होते. कुठच्याही तुम्ही वाटणामध्ये टाकला तरी चालेल, छान लागतो पावभाजी मसाला. ते चवीनुसार मीठ टाकते. ते मी परतून घेते भाजी व्यवस्थित मी परतून घेते बघा. तेल कमी वाटलं तर तेल वरून थोडंसं टाकू शकता. मला हे बघा वाटते तेल थोडं कमी, तरी नाही टाकलं तरी चालेल, मला असं वाटतंय. हलवून बघितल्यावर मला असं वाटतंय. हे बघा, है ना, भाजी बघा परतून परतून घेतली ना तर वाटत नाही बघा. मस्त व्यवस्थित अशी मिक्स केली भाजी मी. त्यावर थोडं मी मसाले मिक्स होण्यासाठी झाकण ठेवते.
ही बघा आपली भाजी झाली आहे तयार. या खायला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर खोबरं पाहिजे असेल तर खोबरं टाकू शकता. ज्यांना नाही चालत त्यांनी अशी खाऊ शकता. बघा छान झाली कोबीची भाजी. त्यात गाजर टाकून केली मी. सुंदर झाली भाजी. या खायला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर बाय.